नमस्कार. आज घटस्थापना आहे. तुम्हाला सगळ्यांना घटस्थापनेच्या खूप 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 शुभेच्छा. देवी आई तुमच्यातल्या प्रेमाला, तुमच्यातल्या शक्तीला एक वेगळं तेज देवो, वेगळी लकाकी देवो, हीच प्रार्थना. आज हा व्हिडिओ करण्यामागचं एक मुख्य कारण असं आहे की थ्रेड अँड ठुमका नावाचा आमचा जो ब्रँड आहे तो आज एक महिन्याचा झाला आहे आणि या एक महिन्यामध्ये तुम्ही आम्हाला खूप छान सपोर्ट केला आहे, खूप छान प्रेम दिलं आहेत आणि भरभरून भरभरून असा प्रतिसाद दिला आहे. त्याबद्दल आम्ही तिघीजणी तुमच्या खूप आभारी आहोत. तुम्हाला खूप खूप धन्यवाद की तुम्ही आम्हाला इतकं भरभरून प्रेम दिलं. आजच्या दिवशी खूप छान सेल्सची अनाऊन्समेंट होणार आहे आणि त्याचबरोबर आम्ही खूप गोड रंगाचं नवरात्रीसाठी, आता नवरात्री अर्थात सुरू झाली, पण दिवाळीसाठी, दसरा दिवाळीसाठी खूप छान असे गोड रंग घेऊन येणार आहोत आणि हे कलेक्शनही खूप छान असणार आहे. सो स्टे ट्यून्ड आणि परत एकदा खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम राहू देत हीच सदिच्छा.